आव्हान आहे मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत, हे छगन भुजबळ राजकारणी, ह्यो दंगल घडवीन, तेढ निर्माण करीत आणि राज्यात पुन्हा त्याला सत्तेवर येऊ त्यो बसत, पण भोगायला लागन इथं गोरगरीब ओबीसीला, गोरगरीब मराठ्यांना कोणी येणार नाही. माझं सगळ्यांना आव्हान आहे, मराठ्यांना सुद्धा आणि ओबीसींना शांत राहा. आणि मराठ्यांना मी केलेलं आहे, अजिबात ओबीसींना दुखवायचं नाही, त्यांच्या अंगावर जायचं नाही, यांचा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही आणि त्याला तो डाव टाकायचा. आणि मी आतापर्यंत नाही यशस्वी होऊ दिला आणि होऊ पण देणार नाही, कारण यांचं काय खरं नसतं. हे कोणाचे कोण, हे काय डाव टाकायला आता सगळे पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करायला लागले आणि ते मराठ्यांच्या अंगावर घालायला लागले. पण गोरगरीब ओबीसींना समजून घ्या, माझी तुम्हाला कळकळीची विनंती ओबीसी बांधवांना, तुम्हाला समजून घ्यायचं घ्या, नाही नका घेऊ, पण माझं सांगणं गरजेचं आहे. तो शेवटचं सांगतो, तुमची 2 एकर जमीन आहे ती आम्ही मागितल्यावर तुम्हाला किती राग येईल? तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकं लढताय, तर आम्हाला नसून आम्ही किती लढणार? तुमचं नाही मागत आम्ही, तुम्ही समजून घ्या, तुमचे नेते खोटे सांगतात. तुम्हाला आरक्षण 1967ला दिले, त्यानंतर 90-89ला मंडल कमिशननं दिले. आम्ही 1884 पासून सरकारी नोंदी आहेत आमच्या, म्हणजे 150, 100, 150 वर्षापूर्वीच्या. तुम्ही हे समजून घ्या, तुमच्या आधीची जमीन आमची आहे. आमचा जर सातबारा असन 5 एकरचा, तर तुम्ही कसं काय म्हणू शकता ती जमीन तुमची नाही? गोरगरीब ओबीसींना हे सांगणं माझं गरजेचं आहे. तुम्ही नेत्याचं ऐकू नका, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, आम्हाला काय देणं घेणं नाही, पण सत्य पचवा, सत्य स्वीकारा. आमचे सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं गॅजेट आहे आमचं, 1884ची जनगणनेच्या नोंदी आहेत आमच्या, बेळगाव सातारा खाणे सुमारीचं त्यावेळीचं तेही गॅजेट आहे, त्याच्यात पश्चिम महाराष्ट्र सगळ्यात नोंदी आहेत मराठ्यांच्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, त्यात नोंदी आहेत. ज्या 1967ला ओबीसीच्या समाज 180 जाती आरक्षणात घातल्या ओबीसीच्या, मी मुद्दाम सविस्तर सांगायला लागलोय की इथून पुढे ओबीसीत आणि मराठ्यात काही वाद होऊ नये म्हणून इतका वेळचा व्हिडिओ करण्याचं कारण ते की 67ला दिलं त्यावेळी 180 जाती घातल्या, त्यात कुणबी आहे, कुणबी म्हणजे शेतकरी, आणि आरक्षण हे व्यवसायानुसार दिलंय. मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय जर शेती आहे तर मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. 83 क्रमांकाला आम्ही आहेत. उलट त्याच्यानंतर काही जाती नसताना घातल्यात, 300, 350, 400 जाती ज्या झाल्यात ना, त्यानंतर काही पुरावा नसताना घातल्या तरी आम्ही विरोध नाही केला तुम्हाला. आमच्या नोंदी आहेत हे समजून घ्या. तुम्ही त्या नेत्याचं ऐकून नका जाती तेढ निर्माण होऊ देऊ. आमच्या हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत, एवढंच पटवून घ्या फक्त की आमचा सातबारा आहे. मग आमचा सातबारा आहे, एखादा प्लॉट आहे किंवा एखादा घराचा आमचा सातबारा आहे तर ते घर आमचं आहे, ते तुम्ही तुमचं आहे नाही म्हणू शकत. आमचा 5 एकर शेतीचा सातबारा आहे तर ते आमचा आहे, तुम्ही ते तुमचा आहे नाही म्हणू शकत. आणि तुम्ही जर म्हणत असाल ते तुमचा आहे तर तुम्ही दादागिरी करताय आमच्या, याचा अर्थ असा होतो आम्ही तुमच्या सातबाऱ्यावरची जमीन आमची म्हणत नाहीत कधी, आमच्या नोंदी आहेत, त्याला तुमचा विरोधी कशामुळे पाहिजे?
आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत हे समजून घ्या. आणि उलट ओबीसी बांधवांनी एक म्हणलं पाहिजे, त्यांच्या जर सरकारी नोंदी असत्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ही भूमिका गोरगरीब ओबीसीची असली पाहिजे. का भांडणं करायचे त्यांच्या ऐकून, आमचं आरक्षण आहे तुम्ही घेऊ नका. तुमचं नाही रे बाबा, आमच्या नोंदी आहेत. उलट तुम्ही म्हणायला पाहिजे त्यांच्या नोंदीला कशाला विरोध करता, भांडणं नाही होणार तर काय होणार? आपले ओबीसीचे नेते चुकीचं काम करायला लागलेत. आपले ओबीसीचे नेते त्यांचे आरक्षण असून, त्यांची जमीन असून बळच द्या म्हणतात, मग भांडणं नाही होणार तर काय? तुमच्या बांधावर येतो ओबीसीचे मी उद्या तुमच्या सातबारा जिथं नावावर आहे तिथं, आणि मी म्हणतो ही जमीन मई आहे, तुम्ही दांडक्यांना हाणणार का मला?